नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी हे दोन बटाट्यांपासून वेफर बनवते. आता लगेच खायचे आहेत मुलाला, माझी त्याच्या फरमाशी आहे आता, तर त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी बनवते. हां, दोन बटाटे वेफर धुवून स्वच्छ करून घेते आणि आता सालून घेते मग ह्याच्याने. हां, आता बटाटे सालून झाले. आता हे दोन्ही बटाटे सालून झाले. हे आता मी हे किसणी घेतली. आता हे किसणीने असे किसून घेते पाण्यात, ते स्वच्छ. तर माझे वेफर करून झाले. हे बघा, हे झाले पूर्ण. आता वेफर करून झाले. आता मी ना धुवून घेते चांगले चार पाच पाण्याने, चांगले पाच सहा पाण्याने धुवून घेते. त्याचं स्टार्च सगळं काढून घाल काढून टाकते. त्याला स्टार्च असतात ना, त्याने मग हे बघ किती छान दिसतात, माझे हात दिसतात त्याच्यातून, असे खूप असे छान दिसतात. हां हां आता माझे हे वेफर झाले करून. आता मी थोडे वेळ वाळत घातले, हे का वाळले पण हे का. हां, थोडेसे ओले मी पुसून घेते. हां, आता मी हे तळून काढणार आहे. हो, तेल तापते तापते. आता हे असे पुसून घेणार थोडेसे कपड्याने. हे असे वाळत घातले ते झाले, वाळून झाले. आता थोडे पुसून घेते. वेफर ना पुसून घेतले. आता आता मी तेलामध्ये सोडते. हां, एक एक सोडून देते. ओले राहिले ना तर ते कुरकुरीत नाही होत. मग आपल्याला कुरकुरीत पाहिजे ना, मग ओले ओले नाही पाहिजे. आता असे केले ना छान सगळं आधी पुसून काढायचे हा कपड्याने, ओल्या कपड्याने पुसून काढायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतात. जितके मावल तेवढे टाकायचे याच्यामध्ये तेलामध्ये. आणि आता झाले. आता मी तेल निथरून घ्यायचं म्हणून. आता आता मी काढून घेते. झाले आता सगळे वेफर मी काढून घेते, पांढरे शुभ्र एकदम. आता मी आता माझी माझी वेफर करून झाले बघा, किती छान कडकडून आवाज येतो बघा. आता मी याच्यामध्ये थोडं मीठ घालते. मला म्हटले हे इतकं मीठ घालते याच्यामध्ये. हे बघा, दोन बटाट्यापासून किती सारे झाले. हां, थोडंच मीठ घातलं मी. मी परातीत परातीत ठेवले, मोकळं ढाकलं म्हणजे असं हलवता येईल म्हणून असं परातीत घातले. किती छान. थोडी मिरची घालते, मिरची पावडर घालते. मिरची पावडर आहे ना थोडी अशी याच्यात भुरभुरायची, म्हणजे एकदम छान लागेल. थोडीच मिरची पावडर घातली. मुलगा आवाज येतो बघा, एकदम छान. त्याला हा. माझी वेफर करून झाले. आता मी मी याच्यामध्ये करता असं हा एकदम हे बघा, तोडून दाखवते, तोडून दाखवते. हे किती कडकड आवाज येतो, कडकड आवाज येतो एकदम छान. आणि त्याच्यामध्ये सु त्रुटी घातलेली नाही आहे, त्रुटी नाही, काही नाही, काहीच नाही. असं व्यवस्थित साधे बनवले एकदम. माझ्या मुलांना तसेच आवडतं म्हणून मी थोडीच मिरची घातली, मीठ घातलं, तसं की बनवले. माझ्यासारखे करून बघा आणि कधी पण करता येईल आपल्याला असे हे वेफर्स. दोनच बटाट्याचे किती सारे झाले, खूप झाले. संध्याकाळचा नाश्ता म्हणून मी हे बनवले वेफर मुलांना चहाबरोबर खायला. मुलाचं चाललं होतं वेफर बनव, वेफर बनव मम्मी, मग आता आज बनवले. तर दोन बटाट्यांपासून एवढे बट झाले. तर असं तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी बनवा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा माझा व्हिडिओ. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कमेंटमध्ये मला सांगा. आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि मला लाईक करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.